ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आजपर्यंत कधी विचार केला आहे का की समुद्राचं पाणी खारट का असतं? अनेक ऐतिहासिक गोष्टी आहेत, जसं की आपण लहान होतो तेव्हा आपली आजी काही ऐतिहासिक गोष्टी सांगायची इतिहासातील, पण त्याचं खरं सायंटिफिक दृष्ट्या नेमकं काय कारण आहे आणि समुद्राचं पाणी का खारट असतं हे आज आपण पाहूया. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. अथांग समुद्राचे पाणी खारट का असते याचा कधी विचार केलाय काय? तर याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. समुद्राचे पाणी खारट असण्यामागील सर्वात मोठे कारण म्हणजे पाऊस, कारण पावसाचे पाणी मोठमोठ्या खडकांवर आणि माती म्हणजे जमिनीवर पडते. खडकांमध्ये सोडियम, क्लोराईड, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम यासारख्या खनिजांसह मिठाचा समावेश असतो. ही सर्व खनिजे आणि मीठ पावसाच्या पाण्यासह समुद्राला जाऊन मिळतात. समुद्राच्या तळाशी हे मीठ जमा होऊन राहते. समुद्राचे पाणी खारट होण्यामागील हे मुख्य कारण आहे. सोडियम आणि क्लोराईड या दोन्ही प्रकारच्या मिठाचा वापर खाद्यपदार्थांमध्ये केला जातो. या व्यतिरिक्त समुद्राच्या तळाशी ज्वालामुखी उद्रेक आणि हायड्रोथर्मल वेंट्स म्हणजेच गरम पाणी देखील खनिजांचे उत्सर्जन करतात. यामुळेही समुद्रात मिठाचे प्रमाण वाढते.